कौटुंबिक शेतीतून आळणी येथील वीर बंधूंनी 30 गुंठ्यात मिळवले 4 लाखाचे उत्पन्न. आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या संकल्पनातून दोन भावांनी 30 गुंठ्यांमध्ये फुलकोबी या पालेभाजीची लागवड केली आहे. सध्या त्यांना फुलकोबीतून त्यांना 3 लाखाचे उत्पन्न मिळाले आहे, तर आणखी 1 लाख रुपयाचे उत्पन्न मिळेल असा आशावाद लागून राहिलेला आहे. धाराशिव तालुक्यातील आळणी येथील धनंजय वीर, तानाजी वीर, सुरेखा धनंजय वीर आणि रुपाली तानाजी वीर एकत्र कुटुंब असलेल्या कुटुंबाकडे 3 एकर शेती आहे. शेतामध्ये विहीर आणि बोर असून इतर पिके घेण्याऐवजी पालेभाजी घेण्याकडे त्यांनी आपला कल वळवला आहे. 30 गुंठ्यांमध्ये 50,000 रुपयांची महिमा 80 या जातीची 8,000 फुलकोबीची रोपे लागवड करून मळा फुलवला आहे. त्यासाठी त्यांनी बाहेरचा एकही मजूर लावलेला नाही. स्वतः चौघेजण घरच्या घरीच खुरपणी, फवारणी आणि पाणी देणे आदी मशागतीची कामे करीत आहे. 3 महिन्यांपूर्वी लागवड केलेली फुलकोबी काढणीस आली आहे. ती खरेदी करण्यासाठी व्यापाऱ्यांनी जागेवरच 41 रुपये प्रति किलो दराने मागणी केली आहे. एका फुलकोबीचे वजन 3 ते 4 किलो आहे. त्यामुळे 30 गुंठ्यातील फुलकोबीपासून 13 टन उत्पादन मिळणार आहे. त्यामुळे खर्च वजा जाता 4.5 लाख रुपये दरवर्षाचे उत्पन्न मिळणार असल्याचे वीर यांनी सांगितले.
नाव काय तुमचं आणि तुम्ही काय केलं आहे शेतामध्ये?
माझे नाव धनंजय दिगंबर वीर. मी महिमा IT कंपनीचं <clears throat> flower लावण केलेली आहे. त्याची 90 दिवसाचा कालावधी आहे. ॲडव्हान्टा कंपनीचा आहे वाण आहे.
बरं.
कंपनीनं आपल्याला ॲव्हरेज 1.5 किलोचं दिलेलं होतं, पण आपण सुरुवातीला ॲव्हरेज आपण 3, 3.5, 4 किलोपर्यंत बी नेलं. आपण प्रदर्शनाचं ठेवलेलं होतं, तर 4 किलोच्या जवळजवळ आपलं ॲव्हरेज निघालेलं होतं.
बरं.
पण आपण ते धरलं होतं 12-13 टनाचं ॲव्हरेज, तेवढं निघालं आपल्याला असं अपेक्षित आहे. पण सुरुवातीला दर चांगला भेटला, आता दर जरा कमी पडले, तर मग त्यामध्ये धरलं आहे त्यापेक्षा लाखांनी रुपये फायदा कमी राहील असं अंदाज आहे माझा.
किती गुंठे केलं होतं?
आपण 30 गुंठे लावण केलेली आहे.
काय खर्च आला होता त्याला?
खर्च 50-55 हजार रुपये आपल्या लागवडीपासून मार्केटला जाईपर्यंत खर्च आलेला आहे.
उत्पन्न किती मिळालं सध्यापर्यंत?
आता 2.5 ते 2.75 लाखापासून गेले. अजून एक 70-80 हजार रुपये होतील राहिलेला मालाचं, 4 लाखापासून जाईल.
बरं. आता दुसरं
पण तरी 3 महिन्यात 4 लाख रुपये 30 गुंठ्यात मिळणं म्हणजे काय शेतकऱ्याला आनंदच आहे की.
दुसरं जे आता केलं आहे तुम्ही परत पुन्हा
आता 20-20 दिवसाच्या फरकावर 15-15 गुंठेचे 2 प्लॉट केले. तर
त्यात कुठली व्हरायटी घेतली?
सीझन टेच आहे टॅटरेज म्हणून
बरं.
5-5 हजार कलम आहे दोन्ही प्लॉटमध्ये, 15-15 गुंठे.
बरं.
ही काढायला लय लय एकदम येते, माल खराब होते म्हणून 2 टप्प केलं.
बरं.
हां,
ह्यातून किती अपेक्षा उत्पन्नाची?
आता हे मार्केटवर आहे. गेल्या वर्षी असंच एकच 10 गुंठेमध्ये जवळजवळ 1.5 लाख रुपये झालं होतं उशीरच्या प्लॉटला.
हं, हं.
यावर्षी लाख 1.25 लाख एका प्लॉटमध्ये मिळतील. 20 रुपये किलोनं गेलं तरी 5-7 टन माल होते एका प्लॉटमध्ये.
सध्या काय भाव चालू आहे?
सध्या 40नं सुरुवात झाली ती, आज 30 रुपये विकायला लागला आहे.
बरं.
बार्शी मार्केटला बी 30 आज विकला, काल लातूरला बी 30 विकला.
तुमचं काय नाव?
तानाजी दिगंबर वीर.
शेतीमध्ये मजूर कसे लागतात आणि मजुरी कशी करताय किंवा तुमचं कुटुंब पद्धती कशा पद्धतीची आहे?
आम्ही शेतात <clears throat> मजुराची गरज भासत नाही, आम्ही मजुरीला माणूस लावित नाही, कारण आम्ही दोघा जणांच्या घरचे बाय आहेत ना, ते आम्ही जेवढं करतो ना त्यापेक्षा जास्त करू लागायला हागे करीत नाही. ते सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आम्हाला प्रत्येक कामात मदत असते त्यांची. ते खुरपणं असो, खत घालणं असो, पुन्हा काढणे असो, निवडणे असो, पॅकिंग करणं असो, सगळे त्यांचं निम्याच्या पुढं म्हणलं तरी वाटा हरकत नाही त्यांचा.
किती मजुरी?
संक्रांतीचा सणसुद्धा शेतात साजरा केला आम्ही.
मजुरी किती वाजते?
बाया संक्रांत सणाला सुद्धा शेतामध्ये होत्या फुलकोबी काढायला.
मजुरी किती वाजली साधारणतः?
मजुरी जवळजवळ मजुरीत 50% आहे, मग 50% मजूर वाचते. मजूरच लागत नाही ना, ही सगळा खर्च आहे. तासभर बी का फुलकोबी काढायला यायचं म्हणलं तरी दिवसाचा रोजगार द्यावा लागतंय 300 रुपये.
आणि आमचं संयुक्त कुटुंब आहे, म्हणजे विभक्त कुटुंब नाही, त्यामुळे फायद्यात आहो आम्ही.
एकत्र कुटुंबाचा एवढा फायदा आहे बा, सगळ्याला सुख, पैसा भरपूर, सगळं सुखसोयी.
बरं. शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही, आव्हान काय करा?
असंच जरा नवीन नवीन असं प्लॉट करून वेगळं वेगळं टमाटर म्हणा, मिरची म्हणा, थोडं थोडं करून. नाहीतर आजच्या ह्याच्यात ऊस, गहू, ज्वारी वर्षाची येणारी पिकं ते भागणार आहे काय?
आपण अल्पभूधारक शेतकरी आहोत,
हे 2-3 महिन्याला पैसे होते ह्याचं, पण कष्ट आहे ह्याला. कष्टामुळं नाही इकडं म्हणजे वळत शेतकरी जास्त,
तरी रोटर करून सोडून पण द्यावं लागते, असं आहे.
सोडून बी द्यावं लागते.
असं कधी वेळ आली का?
आली की दिपाळीचा प्लॉट आपला पूर्ण करपेनं गेलता, जवळजवळ 30-40 हजार रुपये नुकसान झालं.
बरं.
खर्च काय, खर्चसुद्धा निघाला नाही.
मग आता काय वाटतंय, उत्पन्न तर चांगलं आलं आहे आता सध्या?
उत्पन्न आल्यावर चेहऱ्यावरून कळते की आनंद वाटते.
Loknayak news.